नमस्कार, मी kumud kadam. माझे यूट्यूब चॅनल SahityaKaar Aani Kavita या चॅनलवर आपले स्वागत. आज मी शेतकऱ्यांवरील एक कविता तुम्हास ऐकवणार आहे. कवितेचे नाव आहे Mati Mati काळी माती. माझी माती माझी गती, या मातीचे लाल आम्ही. माझी माती माझी गती, या मातीचे लाल आम्ही. वीर आम्ही शूर आम्ही, या धरणीचे शीर आम्ही. शेतीची गुर्मी अंगी नाही काही कमी, घाम गाळूनच राणी फुगते आमची छाती. माती माती काळी माती, मातीत घाम गाळूनच फुगते आमची छाती. कष्टकरी आम्ही आमचे नाव shetkari, दुनियेच्या दौलतीपरी आमची भाकरी बरी. पीक मोत्यावानी काढूनच फुगते आमची छाती, पीक मोत्यावानी काढूनच फुगते आमची छाती. माती माती काळी माती, मातीत घाम गाळूनच फुगते आमची छाती. जेजुरी खंडोबा मंदिरी, नवदुर्गा राहते आमच्या अंतरी. जेजुरी खंडोबा मंदिरी, नवदुर्गा राहते आमच्या अंतरी. कृपा विठ्ठलाची आशीर्वाद शिवरायांचा, सामना करूनच काळाशी फुगते आमची छाती. माती माती काळी माती, मातीत घाम गाळूनच फुगते आमची छाती. नसा नसात आमच्या माणुसकीच्या खुणा, शेतकऱ्यांचा जन्म घ्यावा पुन्हा पुन्हा. जरी वणवा तापला धरती रखरखली, हिरवाईची आम्हा लाभली शिदोरी. शिवार पिकांनी फुलवूनच फुगते आमची छाती. माती माती काळी माती, मातीत घाम गाळूनच फुगते आमची छाती. मातीत घाम गाळूनच फुगते आमची छाती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा, आपल्या सर्व ग्रुप्सवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.